नाशिकमध्ये मालेगाव तालुक्यामध्ये एका चिमुकल्या मुलीवरती अत्याचार करून तिची हत्या करण्यामध्ये आलेली आहे. अनेक कायदे झाले, अनेक प्रकारनी आपण सुरक्षिततेच्या योजना राबवतो, परंतु अशा प्रकारची पाशवी नराधम प्रवृत्ती असणाऱ्या लोकांना या प्रकारनी स्वतः कायदा हातात घेऊन एक जीव घेण्यापर्यंत त्यांचे बदल जाते. याच्यामधूनच आपल्याकडे दोषसिद्धीचं प्रमाण, घटना घडल्यावरती गुन्हा शाबित होण्याचं प्रमाण वाढणं फार गरजेचं आहे. जे आज आपलं 24%वरती प्रमाण आहे ते ते प्रमाण वाढलं पाहिजे आणि प्रत्येक गुन्हेगाराला शिक्षा जर का झाली तर सगळीकडे समाजामध्ये संदेश जाईल की यामध्ये या घटनांच्यामध्ये जे आरोपी आहेत त्यांना सोडलं जात नाही. म्हणून अशा घटना होऊ नयेत या दृष्टिकोनातून अगदी ज्याला आपण म्हणू विनयभंग किंवा वेगवेगळ्या प्रकारचे अत्याचार याच्यामध्ये ताबडतोब तक्रार पालकांनी केली पाहिजे आणि पालकांनी तक्रार केल्यावर त्यांना निर्भयपणाने त्यांची तक्रार मांडता येईल अशी व्यवस्थाही असली पाहिजे. नवीन भारतीय दंडसंहितेमध्ये कधी कोणती तारीख पडलेली आहे याची माहिती सांगणं पोलिसांना बंधनकारक आहे, ते देखील त्यांनी काम केलं पाहिजे. आणि साक्षीदार संरक्षण कायदा त्याचासुद्धा उपयोग झाला तर मला असं वाटतं गुन्हे सिद्ध होतील. आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी मी करत आहे आणि तशा प्रकारचा मी पाठपुरावा पण करणार आहे.